नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. नेहमीच आपण तेच तेच नाश्त्याचे पदार्थ जर खाऊन कंटाळला असाल तर टोमॅटोपासून अतिशय चटपटीत आणि खुसखुशीत अशी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी इथं मी घेतलेले आहे 3 पिकलेली टोमॅटो आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर 3 टोमॅटो घेतलेली आहेत, त्याला स्वच्छ धुवून अशा प्रकारे एका टोमॅटोची 8 भाग करून घेतलेत आणि ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी टाकलेले आहेत. आता यामध्येच आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्यामुळे मी इथं 3 घेतलेल्या आहेत आणि मिरच्या तोडून आपल्याला याच्या पेस्ट करून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, असंच आपण टोमॅटो, मिरची आणि लसणाची मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता हिला साईडला ठेवून देऊया. दुसरीकडे इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे बारीक रवा. रव्यामुळे छान खुसखुशीतपणा येतो आपल्या या पदार्थाला. 2 चमचे पांढरे तीळ मी इथं वापरलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, 1 चमचा लाल तिखट. हिरवी मिरची आपण वापरलेली आहे त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या बेताने टाका. सोबतच अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. धने जिरे पावडर टाकायचे आहे आपल्याला 1 चमचा भरून. 1 चमचा ओवा टाकणार आहे. बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे जी आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट टाकून थोडं थोडं पेस्ट टाकून आपण याचा छान असा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. या रेसिपीसाठी आपल्याला गावरान टोमॅटो जी आंबट असतात ती असतील तर अजून छान चव या रेसिपीला येते. आज आपण टोमॅटोच्या पुऱ्या बनवणार आहोत. तुम्ही हवं तर याच सेम पिठाचे पराठेसुद्धा बनवू शकता. अप्रतिम लागतात हे पराठे किंवा पुऱ्या, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर सर्व मी टोमॅटोची पेस्ट यामध्ये टाकली आणि असा एकदम घट्ट असा गोळा मी मळून घेतला आहे. आता याला एक 10 मिनटं साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपलं पीठ छान भिजेल. 10 मिनटानंतर हे जे पीठ आहे त्याचे छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत पुरीच्या आकाराचे. मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे तुम्ही याचे पराठेसुद्धा बनवू शकता जर तुम्हाला तेलकट पुरी नको असेल तर. तर बघा अशा प्रकारे मी 3 गोळे इथं करून घेतलेले आहेत. तर पिठाला कोरडं पीठ किंवा तेल लावून तुम्ही ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. मीडियम कन्सिस्टन्सीच्या आपल्याला या पुऱ्या लाटायच्या आहेत. जास्त पातळी लाटायचे नाहीत आणि जास्त जाडही नाही. जर तुम्ही पुरी जाड लाटली तर ती तेल जास्त शोषून घेते आणि पातळ लाटली तर ती फुलत नाही. त्यामुळे आपल्याला एकदम मीडियम थिकनेस ठेवून आपल्याला ही लाटून घ्यायची. ही बघा अशा प्रकारे.
सेम पद्धतीनं आपण दुसरी पण पुरी आता लाटून घेऊया. पीठ घट्ट मळलं होतं त्यामुळे याला थोडेसे क्रॅक आले असतील तर तुम्ही त्याचा शेप जर एकसारखा हवा असेल तर तुम्ही एखाद्या प्लेटनी किंवा झाकणनी त्याला कट करूनसुद्धा घेऊ शकता. इकडं तेल छान असं गरम झालं की यामध्ये पुरी सोडून हलक्या हाताने आपण त्याला प्रेस करायचं, म्हणजे ती छान फुलली जाते. आणि हे बघा, पुरी फुलल्यानंतर आपण दोन्ही साईडनी लो टू मीडियम गॅसवर याला मस्त असं खरपूस तळून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरी जी आहे ती छान खुसखुशीत बनेल. तर बघा, मस्त असा रंग आपल्या या पुरीला आलेला आहे. खूप छान चटपटीत या पुऱ्या लागतात. मुलांना तुम्ही डब्यासाठी वगैरे देऊ शकता किंवा या प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि तुम्हाला तेलकट नको असेल तर मी म्हणल्याप्रमाणे पराठेसुद्धा तुम्ही याचे बनवू शकता. तर अशाच प्रकारे दुसरी पण पुरी आपण आता तळून घेऊया. तर दुसरीही पुरी आपली छान अशी फुललेली आहे, तिला पण आपण छान तळून घेतलेला आहे. रंग बघा किती सुंदर आहे आपल्या पुऱ्यांचा आलेला आहे. आता या पुऱ्या तुम्ही बघू शकताय मस्त झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा किती छान अशा कुसखुशीत या पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही ह्या कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत किंवा अशाही खाल्ल्या तरीही चालेल. दह्यासोबतसुद्धा या पुऱ्या खूप मस्त लागतात. नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कुठल्याही क्षणी अगदी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.